समजा याच्यामध्ये.
याच्यामध्ये चॅलेंजेस 2-3 प्रकारचे, 3-4 प्रकारचे. एक निसर्गाचा आहे.
हां.
जर पाऊस वगैरे राहिला तर नुकसान होती, कारण आमच्याकडं छत वगैरे नाही असं.
हं. प्रॉपर
आणि मग लेबर सोत्री वाळ जर भिजली तर परत पुन्हा आणखीन ती सुकत नाही, म्हणजे त्या टायमाला हा चिवटी, तर त्या टायमाला वेगळी समस्या येते.
चिवटी. हं.
दुसरं चॅलेंज म्हणलं तर भांडवलाचं आहे.
हं.
भांडवलाला राष्ट्रीयकृत बँका अजून काही याला लोन देत नाही.
हं.
लोन जर दिलं तर भांडवलाची उपलब्धता राहिली तर तुम्हाला जसं म्हणलं शेड वगैरे हे करता येतं आणि सगळं प्रोफेशनल करता येतं.
बरोबर.
परंतु भांडवल बँकेने सहकार्य नसल्यामुळं भांडवलाची एक अडचण आहे.
हं.
आणि तिसरी अडचण आहे ऊस तोडणारे लेबरची.
हं.
लेबरची अशी समस्या आहे की लेबरला सुरू होण्यापूर्वी एक 6 महिने, 5 महिने, 4 महिने अगोदर पैसे द्यावं लागतात.
बरोबर.
आणि पैसे देताना रिक्षा अशी एक 4 कोयत्याची टोळी असन तर त्यांना कमीत कमी 5 लाख, 6 लाख, 7 लाख असं भांडवल द्यावं लागतं.
हं.
आणि एवढं दिल्यानंतर बी ज्यावेळेस आपलं दसऱ्याला किंवा दिवाळीला गुळ युनिट सुरू होईल त्या टायमाला लेबर हे सगळं येईनच असं सांगता येत नाही.
हं.
मग त्यांच्याकडं ते आपले पैसे राहणार, ते दुसरीकडं कुठंतरी तोडायला जाणार. हे जसं गुळ उद्योगाला समस्या आहे तसे कारखान्याच्या पण आहेत, ते एकच समस्या आहे.
बरोबर. हां.
आणि ती एक हे, आणि जे बी येणार आहेत, जो म्हणला मी 4 जोड्या आणीन तो तोडण्यासाठी, तर तो 2च आणतो, एकाचा बाहेरच आहे, एक आजारी आहे, असे वेगवेगळे कारणं लेबरचे असतात.
हां. हं.
म्हणून ते एक समस्या मोठी. आणि त्याच्यानंतर दुसरी जे प्रोसेसिंगचं लेबर लागतं की जे जाळ लावणारे, तिथं ऊस लावणारे, इथं गूळ काढणारे गुळवे आहेत, तर हे लोकंसुद्धा आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होत नाहीत.
हं. बरोबर. हं.
मग हे आंध्र किंवा UPमधून आपल्याला हे गुळवे आणि हे लेबर आणावं लागतं. आणि त्याच्यामध्ये जर आपला कॉन्टॅक्ट चांगला असन, विश्वासाचे लोक असतील, तर यांनासुद्धा आपण जसं ऊस तोडणाऱ्याला अगोदर पैसे द्यावं लागते तसं यांनासुद्धा अगोदर पेमेंट द्यावं लागतं आपल्याला.
हं. बरं.
मग त्यावेळेस ते इथपर्यंत येऊस तर त्यांचंसुद्धा तेच आहे की ते येते का नाही, आपल्या पैशाचं म्हणजे काय होईल हे सांगता येत नाही.
हो. बरोबर.
परंतु आपल्याकडं जे लेबर मिळतं आहे तर 4 वर्षापासून जे मिळतं आहे ते विश्वासाचं आहे.
हं. हं.
आत्तापर्यंत तरी कधी असं झालं नाही की पैसे घेतले आणि आले नाही. आणि बाकीचे गुळ उद्योगावाले जे बऱ्याच जणाच्या असं ऐकण्यात येतं आहे की आमचे 5 लाख घेतले, 10 लाख घेतले, 15 लाख घेतले, ते आलेच नाही.
हं.
ही एक लेबर ही एक समस्या आहे.
बरोबर.
आता हे 2-3 झाले समस्या, म्हणजे निसर्गाची झाली, तोडणाऱ्या लेबरची झाली, हे प्रोसेसिंगच्या लेबरची झाली.
हं, हं. हं.
त्यानंतर ह्या उद्योगात येणारी समस्या, ह्यांना जो भाव आहे गुळाचा तर तो हमी भाव नाही याच्यामध्ये.
हं, हं.
तो शेती उत्पादक शेतकरी जसं त्याचे पीक उत्पादन करतो आहे आणि उत्पादन केल्यानंतर जो मार्केटला गेल्यानंतर जो व्यापारी ठरवीन की जो शासनाचे धोरण राहीन त्याप्रमाणे त्याला भाव मिळतो आहे.
हां, हां. हं.
त्याच्यामुळं एक समस्या आहे की याच्यामध्ये जो भाव आहे तो शाश्वत नाही आणि याला कुठं जसं इतर मालाला हमी भाव आहे तसं गुळाला हमी भाव नाही.
हं, हं.
त्याच्यामुळं या उद्योग म्हणलं की कन्फर्म नफा त्याच्यामध्ये पाहिजे, पण हे उद्योग असा आहे की याच्यामध्ये कन्फर्म नफा नाही, कारण याला भाव बांधेल नाही किंवा हमी भाव नाही.
बरोबर.
आणि त्या पुन्हा ऊस जो मिळतो आहे तो जास्त दराने मिळतो आहे.
हं,
गूळ जी विक्री होती तर गूळ विक्री ही कमी याने होती, म्हणजे कधी कधी म्हणजे लॉसमध्ये सुद्धा जाते, कधी बरोबरीत आणि कधी प्रॉफिटमध्ये, असं म्हणजे निश्चितता नाही.
हं. मग हं, हं, हं.
म्हणजे उद्योग व्यवसाय म्हणलं की तिथं निश्चितता पाहिजे आणि तशी म्हणजे आर्थिक लाभाची निश्चितता या उद्योगामध्ये सध्या तरी नाही.
याच्यामध्ये नाही.
जर शासनाने कुठलं तरी म्हणजे आर्थिक सहकार्य केलं, नॅशनल बँकेने लोन दिलं आणि भाव हे दिले निश्चित म्हणजे हमी भाव, तर मग ह्या व्यवसायाला चांगले दिवस येऊ शकतात आणि जे आपण म्हणतो तो बेरोजगारीच्या समस्या, ह्या समस्या सुटू शकतात.
हं. बरोबर. बरोबर आहे. जर त्याला चांगला भाव मिळाला तर अजून लोकांना लेबरची गरज पडणार नाही, ते भेटून जाईल रोजगार त्यांना.
मुलाखत चालू.
मग याच्यासाठी तुमचे युनियन्स वगैरे काय आहेत का? की समजा गुळासाठी तर लोकं अजून ज्यांच्या युनिट्स आहेत गुळाचे, त्यांचे काही संघटना वगैरे आहेत का?
हां
त्याच्यामध्ये तुम्ही जोडलेला?
हां, तसे मराठवाडा गुळ उद्योग असोसिएशन ही एक संघटना आहे.
हं, हं,
पुन्हा महाराष्ट्र लेवलवर सुद्धा पूर्वीच्या काही संघटना आहेत, पण ह्या संघटनेतून जे जे गुळ उद्योजक आहेत ते काही असे सहभागी नाहीत.
हं, हं, हं.
मी मराठवाडा गुळ उद्योग असोसिएशनचा जिल्हाध्यक्ष पण आहे,
हां.
परंतु या जिल्ह्यामध्ये जेवढे गुळ उद्योजक आहेत तर ते सदस्य नोंदणीसाठी सुद्धा त्यांची मानसिकता नाही. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही बैठका आयोजित केल्या तर कुठल्या बैठकाला उपस्थिती नाही आणि म्हणून तो जो संघटनेतून जो काही करता येतं तर ते सध्या तरी सगळ्याचा सहभाग नसल्यामुळं, आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त.
हं, हं. बरोबर. हं.